G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं, तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
दादा, आपण जर पाहिलं तर सध्या नाफेडचे केंद्र बंद आहेत, शेतकरी अडचणीत, सोयाबीनसह सर्वच पिकांच्या खरेदी थांबल्यात, तुरीचं सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झाली.
खरं सोयाबीनच्या बाबतीत बोलायचं झालं तर दीड एक महिन्यापूर्वी खरेदी केंद्र सुरू केले असं सांगितलं, पण दुर्दैव असं की सोयाबीन ठेवण्यासाठी त्यांच्याकडे बॅगा नाहीत असं काही ते फालतू कारण देऊन शेतकऱ्याचं सोयाबीन तिथं विकत घेतलं नाही. शेतकरी आज 3500 ते 4000च्या आसपास सोयाबीन विकतोय आणि सरकारी केंद्रावर शेतकरी जेव्हा जातो तेव्हा नीट वागणूक त्या ठिकाणी दिली जात नाही. तसंच तुरीच्या बाबतीत आहे, तुरीचे भावसुद्धा तिथं पडलेले आहेत. याच्यात शेतकऱ्याचा नुकसान खूप मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या वर्षी फक्त सोयाबीन शेतकऱ्याचं 25,000 कोटीचं नुकसान झालं, कपाशीचं 15,000 कोटीचं नुकसान झालं. आणि आज या महाराष्ट्रामध्ये आत्ता जर आपण बोलतोय तर जेव्हा अख्खा सीझन संपेल तेव्हा सोयाबीनचं 25,000च्या पुढं नुकसान झालेलं असेल, तुरीचं सुद्धा 3-3.5 हजार कोटीचं नुकसान झालं असेल. दुर्दैव असं एवढं मोठं मॅन्डेट तुम्हाला 222पेक्षा जास्त आमदार तुमचे निवडून आले मित्रपक्षाचे धरून, एवढं सगळं असताना सुद्धा तुम्ही शेतकऱ्याला आज दुर्लक्षित करताय, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
आपण जर पाहिलं तर मग सरकार नेमकं राज्यामध्ये आता सध्या काय काम करत आहे?
सरकार आज राज्यामध्ये काय करते हे सांगता येणार नाही, पण बरेच मंत्री असे आहेत की त्यांना अजूनपर्यंत PA मिळालेले नाहीत, PS मिळालेले नाहीत आणि सरकार आज फक्त एक व्यक्ती नाही तर एक ऑफिस चालवतं आहे असं आपल्याला कुठेतरी जाणवतं आहे. याच्यात दुर्दैव असं होतं आहे की त्याच्यामध्ये सामान्य लोक खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत येत आहेत. तुम्ही आत्ता खरेदी केंद्राच्या बाबतीत बोलला, तिथंसुद्धा वशिला मोठ्या प्रमाणात लावला जातो. शेतकरी लाईनीत मात्र वशिला असेल तर त्याला डायरेक्ट ॲक्सेस दिला जातो आणि मग तिथं शेतकऱ्याला थांबावं लागतं, ट्रकचं भाडं द्यावं लागतं, टेम्पोचं भाडं द्यावं लागतं आणि याच्यात शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत चाललेलं आहे.
महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर ही समस्या कधीच जाणवली नाही.
महाविकास आघाडी जे सरकार होतं त्याच्यामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारं सरकार होतं. शेतकऱ्याला काय अडचणी येऊ शकतात, युवांना काय अडचणी येऊ शकतात हे पवारसाहेबांना माहिती असल्यामुळे, पवारसाहेब तिथं असल्यामुळे तिथं आणि इतरही जे सर्व नेते आहेत, ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यांचे नेते असतील, काँग्रेस असेल, या सगळ्यांना सामान्य लोकांच्या अडचणी माहिती होत्या. त्यामुळे त्या अडचणी येण्यापूर्वी सोडवल्या जायच्या आणि तिथं कुठेही अडचण येत नव्हती. हे शेतकरी स्वतः उघड्या डोळ्याने तिथं बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. आज आता शेतकरी अनुभवतोय भाजपचं सरकार कसं असतं.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.